समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध, दशक तिसरा, समास दहावा, वैराग्य निरूपण. श्रीराम. संसार म्हणिजे महापूर, माझी जळचरे अपार, डंखू धावती विखार, काळ सर्प श्रीराम. आशा ममता देही बेडी, सुसरी करिता ती तडा तोडी, नेऊन मदुःखाचे सांकडी, माझी घालिती श्रीराम. अहंकार नक्रे उडविले, नेऊन पाताळी बुडविले, तेथून या सोडविले नवचे प्राणी श्रीराम. काम मगर मिठी सुटेना, तिरस्कार लागला तुटेना, मद मत्सर होटेना, भुली पडिले श्रीराम. वासना धामिनी पडिली गळा, घालून वेटाळे वमी गरळा, जिव्हा लाळी वेळोवेळा भयानक श्रीराम. माथा प्रपंचाचे ओझे, घेऊन म्हणे माझे माझे, बुडताही न सोडी पुंजे कुळाभिमाने श्रीराम. पडिले भ्रांतीचे अंधारे, नागविले अभिमान चोरे, आले अहंतेचे काविरे भूतबाधा श्रीराम. बहुतेक आवर्ती पडिले, प्राणी वाहतची गेले, जेही भगवंतासी बोभाईले भावार्थ बळे श्रीराम. देव आपण घालो उडी, तयासी नेले पैल थडी, एरते अभाविके बापुडी वाहतची गेली श्रीराम. भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखोन भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षितसे श्रीराम. जयास भगवंत आवडे, तयाचे देवासी साकडे, संसार दुःख सकळ आ उडे निजदासाचे श्रीराम. जे अंकित ईश्वराचे, तयास सोहळे सुखाचे, धन्यतेची दैवाचे भाविक जन श्रीराम. जैसा भाव जया पासी, तैसा देव तयासी, जाणे भाव अंतर साक्षी प्राणीमात्रांचा श्रीराम. जरी भाव असिला माईक, तरी देव होय महाठक, नवल तयाचे कौतुक जैसास तैसा श्रीराम. जैसे जयाचे भजन तैसेची दे समाधान. भाव होता किंचित न्यून आपणही दुरावे श्रीराम. दर्पणी प्रतिबिंब दिसे जैशास तैसे भासे. तयाचे सूत्र असे आपणाच पासी श्रीराम. जैसे आपण करावे तैसेची तेने व्हावे. जरी डोळे पसरून पहावे तरी तेही टवकारे श्रीराम. भ्रुकुटीस घालोनी मिठी पाहता क्रोधे तेही उठी. आपण हास्य करिता पोटी तेही आनंदे श्रीराम. जैसा भाव प्रतिबिंबला तयाचाची देव झाला. जो जैसे भजे त्याला तैसाची ओळे. भावे परमार्थाची वाटा वाहती भक्तीची पेठा. भरला मोक्षाचा चोटा सज्जन संगे श्रीराम. भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले. भावार्थ बळे उद्धरिले पूर्वज तेही श्रीराम. आपण स्वये तरले जनासही उपेगा आले. कीर्ती श्रवणे झाले अभक्त भावार्थी श्रीराम. धन्यतयांची जननी जे लागले हरी भजनी. तेहीच एक जन्मजनी सार्थक केला श्रीराम. तयांची वर्णू काय तोरी जयांचा भगवंत कैवारी. कासे लावून उतरी पार दुःखाचा श्रीराम. बहुता जन्माचे शेवटी जेणे चुके अटाटी. तो हा नरदेह भेटी करी भगवंती श्रीराम. म्हणून धन्य ते भाविक जन जेही जोडिले हरी निधान. अनंत जन्मांतरीचे पुण्य फळासी आले श्रीराम. आयुष्य हेची रत्नपेटी माझी भजन रत्ने गोमटी. ईश्वरी अर्पोनिया लुटी आनंदाची करावी श्रीराम. हरिभक्त वैभवे कनिष्ठ परितो ब्रह्मादिका वरिष्ठ. सदा सर्वदा संतुष्ट नैराश बोधे श्रीराम. धरोनी ईश्वराची कास केली संसाराची नैराश. तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी श्रीराम. जया संसाराचे दुःख विवेके वाटे परम सुख. संसार सुखाचे निपडत मूर्ख लोधोन पडती श्रीराम.
जयाचा ईश्वरी जिव्हाळा, ते भोगिती स्वानंद सोहळा. जयांचा जना वेगळा ठेवा अक्षयी श्रीराम. ते अक्षयी सुखे सुखावले, संसार दुःखे विसरले, विषय रंगी ओरंगले श्रीरंग रंगी श्रीराम. तयास फावली नरदेह पेटी, केली ईश्वरेसी साठी. येरे अभाविके करंटी, नरदेह गेला श्रीराम. अवचटे निधान जोडले, ते कवडीच्या बदल नेले. तैसे आयुष्य निघून गेले अभाविकाचे श्रीराम. बहुत तपाचा साठा, तेने लाधला परिस गोटा. परी तो ठाईचा करंटा, भोगूच नेने श्रीराम. तैसा संसारास आला, माया जाळी गुंडाळला. अंती एकलाची गेला, हात झाडून श्रीराम. या नरदेहाचे निसंगती, बहुत पावले उत्तम गती. एके बापुडे याता याती, वरपडी जहाली श्रीराम. या नरदेहाचे निलाग वेगे, सार्थक करावे संत संगे. नीच योनी दुःख मागे, बहुतला भोगिले श्रीराम. कोण समयो येईल कैसा, याचा न कळे की भरवसा. जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती श्रीराम. तैसे वैभव हे सकळ, कोण जाणे कैसी वेळ. पुत्र कलत्रादी सकळ, बिघडोन जाती श्रीराम. पाहिली घडी नव्हे आपुली, वयसा तरी निघून गेली. देह पडताच ठेविली, आहे नीच योनी श्रीराम. श्वान सुकरादिक नीच याती, भोगणे घडे विपत्ती. तेथे काही उत्तम गती, पाविजेत नाही श्रीराम. मागा गर्भवासी अटाटी, भोगिता जाहलासी रे हिंपुटी. तेथोन या थोरा कष्टी, सुटलासी दैवे श्रीराम. दुःख भोगिले आपुल्या जीवे, तेथे कैची होती सवे. जैसेची पुढे एकले जावे लागेल बापा श्रीराम. कैची माता कैचा पिता, कैची बहीण कैचा भ्राता. कैची सुहृदे कैची वनिता, पुत्र कलत्रादिक श्रीराम. हेतु जाण मावेची, अवघी सोयरी सुखाची. हे तुझ्या सुखदुःखाची, सांगाती नव्हे ती श्रीराम. कैचा प्रपंच कैचे कुळ, कासया होतोसी व्याकुळ.
धन कन लक्ष्मी सकळ जाई जने श्रीराम. कैचे घर कैचा संसार, कासया करिसी जोजार, जन्मवरी वाहून भार, सेखी सांडून जासी श्रीराम. कैचे तारुण्य कैचे वैभव, कैचे सोहळे हाव भाव, हे सकळही जान माव माईक माया श्रीराम. तेच क्षणी मरोन जासी, तरी रघुनाथी अंतरलासी, माझे माझे म्हणतोसी म्हणून या श्रीराम. तुआ भोगिल्या पुनरावृत्ती, ऐसी माय बापे किती, स्त्री कन्या पुत्र होती लक्षान लक्ष श्रीराम. कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मास आली, ते तुआ पुली मानिली, कैसी रे पढत मूर्खा श्रीराम. तुझे तुझ नव्हे शरीर, तेथे इतरांचा कोण विचार, आता एक भगवंत साचार, धरी भावार्थ बळे श्रीराम. एका दुर्भरा कारणे, नाना निचांची सेवा करणे, नाना स्तुती आणि स्तवने, मर्यादा धरावी श्रीराम. जो अन्न देतो उदरासी, शरीर विकावे लागे त्यासी, माझेने घातले जन्मासी, त्यासी कैसे विसरावे श्रीराम. अहर्निशी ज्या भगवंता, सकळ जीवांची लागली चिंता, मेघ वरुषे जयाची सत्ता, सिंधू मर्यादा धरी श्रीराम. भूमी धरिली धरा धरे, प्रकट होई जे दिन करे, ऐसी सृष्टी सत्ता मात्रे, चालवी जो का श्रीराम. ऐसा कृपाळू देवाधिदेव, नेनवे जयाचे लाघव, जो सांभाळी सकळ जीव कृपाळूपणे श्रीराम. ऐसा सर्वात्मा श्रीराम, सांडून धरिती विषय काम, ते प्राणी दुरात्मे अधम, केले पावती श्रीराम. रामे विन जे जे आस, तितुकी जाणावी नैराश, माझे माझे सावकाश, सिनची उरे श्रीराम. जयास वाटे सीन व्हावा, तेने विषयो चिंतित जावा, विषयो न मिळता जीवा, लगबग तगबग सुटे श्रीराम. सांडून राम आनंद घन, ज्याचे मनी विषय चिंतन, त्यासी कैचे समाधान, लोलंगतासी श्रीराम. जयास वाटे सुखची असावे, तेने रघुनाथ भजनी लागावे, स्वजन सकळही त्यागावे, दुःख मूळ जे श्रीराम. जेथ वासना झोंबोन पडे, तेनेची अपाये दुःख जडे, म्हणून विषय वासना मोडे, तो एक सुखे श्रीराम.
विषय जनित जे जे सुख, तेथेची होते परम दुःख. पूर्वी गोड अंती शोक, नेमस्थ आहे श्रीराम. गळगिळिता सुख वाटे, ओढून घेता घसा फाटे. का ते बापुडे मृगा पटे, चारा घेऊन पळता श्रीराम. तैसे विषय सुखाची गोडी, गोड वाटे परिते कुडी. म्हणून या आवडी रघुनाथी धरावे श्रीराम. ऐकोनी बोले भाविक, कैसे निघडे जी सार्थक. सांगा स्वामी यमलोक चुके जेणे श्रीराम. देवासी वास्तव्य कोठे, तो मज कैसे नि भेटे. दुःख मूळ संसार तुटे, कोणे परी स्वामी श्रीराम. धडपुढी भगवत प्राप्ती, होऊन चुके अधोगती. ऐसे उपाय कृपामूर्ती, मज दिनास करावा श्रीराम. वक्ता म्हणे हो एक भावे, भगवत भजन करावे. तेने होईल स्वभावे समाधान श्रीराम. कैसे करावे भगवत भजन, कोठे ठेवावे हे मन. भगवत भजनाचे लक्षण, मज निरोपावे श्रीराम. ऐसा म्लानवदने बोले, धरिले सुदृढ पाऊले. कंठ सद्गदित गळाले अश्रुपात श्रीराम. देखोन शिष्याची अनन्यता, भावे ओळला सद्गुरु दाता. स्वानंद तुंबळील आता, पुढिले समासी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे वैराग्य निरूपण नाम समास 10वा समाप्त. दशक तिसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.